हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे अष्टमी, आपली नवरात्रामधली अष्टमी आहे आणि त्यात दुर्गाष्टमी पण आलेली आहे. तर खूप मोठा आजचा दिवस आहे. तर अष्टमीच्या दिवशी मी आज कन्यापूजन करणार आहे. तर त्याचं सर्व इथे साहित्य घेतलं होतं आणि त्याचबरोबर मी आज देवीची पण ओटी भरून घेणार आहे. माझ्या घरातल्या कुलदेवीची ओटी देवाऱ्यातच भरून घेत असते मी दरवर्षी. तर इथे मी हीच देवीसाठी साडी आणलेली आहे, पैठणी अशी जांभळ्या कलरची आणलेली आहे. मला बघता क्षणी खूप आवडली, तर मग मी ती साडी घेऊन टाकली. तर इथे मी देवीच्या ओटीच्या साहित्यामध्ये काय काय घेत आहे ते बघा. साडी घेतली, एक ब्लाऊज पीस, नारळ, अक्षदा, एक फळ आणि सगळं आपलं जे काही शृंगाराचं साहित्य असतं ते सगळं घेणार आहे मी इथे, तुम्ही बघू शकता. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर आली माझी रेणुका माऊली ग, उंबरठ्यावर आली माझी रेणुका माऊली ग. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही इथे. मी इथे तुम्हाला सांगत होते मी ओटीमध्ये काय काय साहित्य घेतलं ते. नेल पेंट वगैरे दाखवायचं राहिलं तुम्हाला. मी इथे नेल पेंट, टिकल्याचं पॉकेट आणि मेहंदी कोन वगैरे सगळं ठेवलेलं आहे, पण इथे ते शूटमध्ये नाही आलं माझ्याकडून. आणि खूप छान अशा प्रकारे मी देवीची ओटी भरून घेतली. खूप छान वाटत होतं, मस्त प्रसन्न वाटत होतं. अष्टमी होती, अष्टमीच्या दिवशी घरोघरी सगळ्यांच्या कन्यापूजन आणि देवीची ओटी भरतातच. खूप मोठा दिवस आहे अष्टमी. ज्या काही सेवा वगैरे होत्या त्या पण मी सगळ्या केल्या. बघा इथं जे काही माझं ओटीचं साहित्य राहिलं होतं ते मी इथे ठेवून घेतलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला.
तर बघा, ओटीसाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. देवीला छान अशी साडी, बांगड्या, एक फर, नेलपेंट, मेहंदीचा कोन, रबर, दक्षिणा वगैरे सर्व अलंकार घेतलेले आहेत देवीचे, जेवढे मला घेता येत आहेत तेवढे.
तर ओटीमध्ये मी काय काय घेतलं ते तुम्हाला मी सांगत होते, पण डबल डबल आवाज येत असल्यामुळे मी जो काही रिअल आवाज होता तो म्यूट केला आणि ते व्हॉइस ओव्हर करत आहे मी.
हे बघा.
चला आपण आता देवीची ओटी भरून घेऊयात. नवरात्रीच्या नऊ दिवसात बघा खूप छान वाटलं आणि खूप मस्त देवीने खूप छान छान अशा सगळ्या सेवा करून घेतल्या आणि खूप छान पण वाटलं. आपल्या सगळ्यांच्या घरात नऊ दिवस आपली कुलदेवी सूक्ष्म रूपात वास करत असते. इथे बघा मी देवी आईची माझ्या ओटी भरून घेतलेली आहे. आमची कुलदेवी रेणुका माता आहे. मस्त धूप दीप सुगंध दरवळला होता आणि छान वाटत होतं एकंदरीत, म्हणजे मस्त वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. बघा देवीचा मुखवटा बघू शकता किती प्रसन्न वाटतो. आणि त्यानंतर मी इथे कुंकुम अर्चन पण केलं होतं घरातल्या घरात. आणि नंतर मी सगळ्या बायकांना बोलवलं होतं नवमीला. त्याचं ब्लॉग तुम्ही अगोदर बघितला असेल, हा नंतर येतोय माझा ब्लॉग अष्टमीचा. मी कुंकुम अर्चनचा अगोदरच ब्लॉग टाकलेला आहे, बघितला नसेल तर प्लीज एकदा चॅनलला चेक करा आणि तो ब्लॉग देखील बघायला विसरू नका. खूप छान असा ब्लॉग झालेला आहे, मस्त गाणी वगैरे खूप छान असं एकदम छान प्रकारे आम्ही सगळं केलं होतं. त्यानंतर इथे ओटी वगैरे भरून झाल्यावर मी कन्यापूजेसाठी बोलवलं होतं सगळ्यांना, म्हणजे जेवढ्या मुली मी येईल तेवढ्यांना, जेवढ्या आल्या तेवढ्यांचं मी कन्यापूजन केलं. हे बघा ही तपस्वी आहे, तपू आमच्या शेजारीच राहते, तर ती आली होती बघा. लहान आहे एवढं काही समजत नाही तिला, हे सगळं वेगळंच वाटत होतं. आणि मी इथे मुलींना खाण्यासाठी बघा खीर बनवली होती मखाण्याची. देवीला पण नैवेद्य हो होणार होता, मखाण्याचा नैवेद्य होता अष्टमीला देवीसाठी. तर मी सगळ्यांसाठी खीर बनवली आणि सगळे असे ड्रायफ्रूट्स वेफर्स वगैरे दिले. पण छोट्या मुली होत्या त्या काही जास्त खात नव्हत्या, पण थोडंसं काही खाल्लं आणि मी त्यांना कॅडबरी दिली. लहान मुलांना बघा चॉकलेट्स, कॅडबरी, वेफर्स असं खूप आवडतं, तर मी त्यांना ते आवडतं ते दिलं. मी खीरपुरी पण बनवते पण काही खात नाही मुली, मग ते तसंच वाया जातं. त्यामुळे ह्यावेळेस मी त्यांना त्यांच्या आवडीचं, लहान मुलांना जे आवडतं ना तर मग मी तेच ठेवलं होतं त्यांच्यासाठी.
इथे मी तिचे पाय वगैरे धुवून घेतले आणि आता तिच्या पायावर स्वस्तिक काढते. आणि कन्यापूजनला खूप महत्त्व आहे बघा. कन्यापूजन तुम्ही जर कुणी करत नसेल, माझे जे ब्लॉग बघतात आणि या यापैकी जर कुणी कन्यापूजन करत नसेल तर मी आवर्जून सांगते, एक रिक्वेस्ट करते समजा तुम्हाला, तुम्ही नक्की नक्की खरंच कन्यापूजन करत जा नवरात्रीच्या दिवसात. खूप महत्त्व आहे नवरात्रीच्या दिवसात कन्यापूजेला. तर इथे मी तिच्या पायावर हळदी कुंकू काढून घेऊन तिला ओवाळून गंध अक्षता वगैरे लावून तिला नमस्कार करायचा असतो, कारण की ती बालरूपात आपल्या घरी साक्षात देवी आलेली असते. आणि ती थोडी <laughs> अशी हे पण होत होती, घाबरत होती, कारण की तिला हे सगळं काही नवीनच वाटत होतं. पण ठीक आहे, नंतर मी तिला केलं होतं कम्फर्टेबल. खीर पण खायला नको म्हणते. मग मी तिला कॅडबरी दिली होती. कॅडबरी आवडते तर कॅडबरी घेतली तिने. त्यानंतर मी तिला सगळे साहित्य वगैरे दिले. इथे मी काही आणलं होतं, जेवढं मला आणता येईल तेवढं आणलं, जेवढं मी घेऊ शकते मी तेवढं घेतलं आणि तेवढं दिलं. ज्याने त्याने ज्याच्या ज्याच्या प्रमाणे दिलं पाहिजे, कुणी काही प म्हणजे ज्याचं जो तो ज्याच्या पद्धतीनं देतो, मी माझ्या पद्धतीने तिला जे आवडेल ते दिलं. तिला इथे मी चूज करायला लावली होती नेल पेंट कोणती हवी ते, कारण की ती मनमोकळेपणाने जास्त बोलत नव्हती, तर तिला मला बोलतं करायचं होतं. एक वस्त्र द्यावं म्हणून मी इथे रुमाल दिलेला आहे तिला. नेल पेंट, मेहंदीचा कोन, रबर बँड वगैरे कानातले असं काय काय दिलं. आणि एक नारळ द्यायचा असतो. आपण नऊ कन्या बोलवल्या किंवा किती कन्या बोलवल्या, पण त्यापैकी एक जणीला नारळ द्यायचा असतो आपण. तर तो इथे मी हिला दिला होता. लहानपणी बघा किती वेगळं असं तिला इथे मी क्लिप लावली. <laughs> खूप खुश झाली होती. छोटीशी क्लिप होती बटरफ्लायची, तर ती मी तिला लावली तिच्या केसांमध्ये, तर खूप तिला भारी वाटलं. बघा खीर खायला नकोच म्हणत होती ती, पण थोडीशी खाल्ली तिने.
आणि सगळ्यांच्या घरी म्हणजे आजूबाजूला कन्यापूजन होतं तर सगळीकडून जाऊन आलेली, म्हणजे सगळ्यांकडं, तर त्यांचं काही तिथंच पोट भरून जातं, त्यामुळं खायला काही नकोच म्हणत होते थोडंफार. पण कॅडबरी तेवढी फक्त आवडीने घेतली होती तिने. आणि ते मी तिला नमस्कार वगैरे करून घेतला. आणि तिला म्हणत होते मी असा हात ठेव बाळा डोक्यावर, पण ती काही ठेवत नव्हती, कारण की छोटीच आहे, तिला काही एवढं कळत नव्हतं. पण ती देवीच्या रूपाने घरात आलेली होती आपल्या. तर ही तिला ह्या वस्तू घेऊन तिला फार छान वाटलं, खूप आनंदी झाली ती. लहानपणी बघा एक वेगळं वेगळंच अप्रूप असतं. आणि इथे मी तिला ते सगळे बेल्ट दाखवत होते की तुला यातला कोणता कलर हवा आहे, तर तिने चूज केला आणि इथे तिने तो ब्ल्यू कलरचा बेल्ट घेतला होता. तर मी तिला लावून पण दिला होता, खुश झाली होती. <laughs> पण थोडी अशी ऑकवर्ड होती जरा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हे सगळं साहित्य मी तिच्या पिशवीत घालून देत होते. बघा ती सगळीकडूनच आली होती, म्हणजे सगळ्या जणांनीच बोलवलं होतं तिला कन्यापूजनला. तर ते मी तिच्या पिशवीत तिला व्यवस्थित ठेवून देत होते. तिला इथे मी कॅडबरी फोडून देत होते खाण्यासाठी, कारण की लहान मुलांना बघा कॅडबरी वगैरे असंच आवडतं. जेवण वगैरे बनवलं ना तर ते नाही जेवत. दरवर्षी माझं तसंच होतं, त्यामुळे ह्या वर्षी मी जास्त काही बनवलं नाही. खीर वगैरे, वेपर्स असे कॅडबरी वगैरे असं ठेवलं होतं. आणि नंतर मी सुवासनी जीव घातलं होतं, तर तेव्हा मी फराळाचं बनवलं होतं. पण मी सुवासनी जेवण नवमीला केलं होतं. कुंकुमार्चन आणि सुवासनी जेवण एकत्र होतं नवमीला. अष्टमीला फक्त मी कन्यापूजन आणि देवीची ओटी भरून घेतली होती.
इथे मी आयुषला आवाज देत होते. मस्त असं हिचं तिचं मी छान कन्यापूजन केलं आणि नंतर तिला बाय वगैरे बोलले. नंतर इथे आली होती बघा, ही आहे गार्गी, आईच्या ट्युशनमध्ये असते बघा ही, त्याचीच फ्रेंड आहे. तर तिला पण बोलवलं होतं. तर इथे तिचं पण व्यवस्थित कन्यापूजन करून घेतलं. मस्त तिचे पण पाय वगैरे धुवून तिचं पण छान कन्यापूजन करून घेतलं, कारण की ती क्लासला गेली होती त्यामुळे तिला यायला थोडं लेट झालं होतं.
चला तर मंडळी, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. आणि काही तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आवडत असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही चुकत असेल तरीही कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर बाय मंडळी.